नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. या तीन महत्त्वाच्या मागण्या मान्य झाल्या. महाराष्ट्रातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना अखेर दिलासा मिळाला आहे. मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली काल पार पडलेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत कर्मचाऱ्यांच्या दीर्घकालीन मागण्यांना मान्यता देण्यात आली आहे. या बैठकीतल्या ठळक मागण्या बघा. उच्च माध्यमिक अंशकालीन निर्देशक नियुक्तीला मंजुरी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आधिपत्याखालील उच्च प्राथमिक शाळांमध्ये अंशकालीन निर्देशक पदे भरण्यासाठी मंत्रिमंडळाने आज हिरवा कंदील दाखवला आहे. यासाठी आवश्यक धोरणामध्ये बदल करताना नियुक्त्यांना औपचारिक मान्यता देण्यात आली आहे. त्यानंतर महागाई भत्त्यासंदर्भात काय निर्णय झाला बघा. दरम्यान कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ करण्याचा निर्णय जूनमध्ये होण्याची शक्यता असून भत्ता 55% वाढवता येईल अशी माहिती सूत्राकडून समोर येत आहे. त्यासाठीचा अधिकृत शासन निर्णय 15 जूनच्या सुमारास जाहीर होईल असा अंदाज आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या मागण्यांना सरकारकडून सकारात्मक प्रतिसाद मिळाला असल्याचं दिसून येत आहे. तर बघा, आता राज्यातील इतर इतर सरकारी कर्मचाऱ्यांचा सुद्धा महागाई भत्ता आता 53% 55% करण्यात आला आहे. केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना आता महागाई भत्त्याची वाढ 55% कधी होणार याची हे आस लागलेली आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.